जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुलं करत आहे ही चूक, ती चूक तुम्ही करू नका. म्हणजेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असेल किंवा पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी असेल, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी महत्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये जे नवीन पोलीस भरतीला सुरुवात करणारे असतील त्यांच्यासाठीही महत्वाचा आहे. जे जुने मुलं असतील, जे खूप दिवसापासून तयारी करत असतील त्यांच्यासाठी महत्वाचा आहे. बघा मित्रांनो, एखादी गोष्टीची जर एखादा स्वप्न आपण बघत असतो आणि त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण मैदानामध्ये उतरतो, परंतु काही काळानंतर, जसे की मी एक एक्झाम्पल सांगेल, एक महिना तुम्ही जोरात प्रॅक्टिस करणार, परत बाबा भरती निघत नाही, थोडस आळसपणा तुमचं कुठेतरी निर्माण होतो आणि मग तुम्ही ग्राउंडवर जाण्याचा हळूहळू प्रमाण कमी होतो. पहिले पहिले ज्यावेळेस तुम्ही ठरवतात की मला काहीतरी करायचं आहे, तुम्ही जोरात तयारी लागतात, एकदम स्पीड मध्ये तयारी लागतात, पण थोडस काळ गेला की आपला संयम सुटतो आणि आपण पुन्हा हळूहळू तयारीपासून लांब होत जातो. म्हणजेच प्रॅक्टिस हळूहळू कमी करून टाकतो, त्याच्यानंतर अभ्यास सुद्धा कमी करून टाकतो. म्हणतो आपण स्वतःच्या मनाला तुम्ही दिलासा देतात, अरे भरती निघेल, वेळ आहे, माझ्याकडे भरपूर टाइम आहे, त्यावेळेस कव्हर करून घेऊ, आत्ताच का माझे मी जीवाचे हाल करून घेऊ, असे अनेक ना अनेक प्रश्न तुम्हाला पडलेले असतात आणि हीच सर्वात मोठी तुमची चूक आहे. सर्वात आधी मी एक एक्झाम्पल देईल. हुसेन बोल्टला आज जगामध्ये सर्वजण ओळखतात, ज्याच्या नावावरती शंभर मीटरचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे नऊ पॉईंट अठ्ठावन्न सेकंदाचा, दीडशे मीटरचा रेकॉर्ड आहे पंधरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदचा, दोनशे मीटरचा रेकॉर्ड आहे एकोणावीस पॉईंट एकोणावीस सेकंदचा आणि तीनशे मीटरचा रेकॉर्ड आहे तीस पॉईंट सत्त्याण्णव सेकंदचा. अशा पद्धतीने हुसेन बोल्ट हे एक ॲथलेटिक्स प्लेअर आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला सर्वांना जवळपास माहिती आहे, आहे का नाही? अनेक रॅली मध्ये सुद्धा पळतात, अनेक म्हणजे पळण्याचा जे काही विश्व विक्रम आहे, बरेचसे विश्व विक्रम त्याच्या नावावरती आहे. त्याच्यामध्ये शंभर मीटर असेल, दोनशे मीटर असेल, चारशे मीटरचा प्रिंट रेकॉर्ड असेल, सगळ्या ठिकाणी त्यांनी आपलं नाव कमवलं कमवलेलं आहे. त्याने आपल्या रुटीन मध्ये एक महत्वाची गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे मला वर्षातून स्पर्धेमध्ये केवळ एक दिवस पळायचा आहे, केवळ दहा ते बारा सेकंद पळायचा आहे आणि ते दहा ते बारा सेकंद पळण्यासाठी मला वर्षभर सर्व गोष्टींचा त्याग करून फक्त प्रॅक्टिस आणि डाएट या दोन गोष्टीवरती फोकस करावं लागतं. तेव्हा मी माझा हाय ते रेकॉर्ड जसंच्या तसे ठेवण्यासाठी मी यशस्वी असतो. म्हणजे बघा, तुम्ही वर्षभराचा तुम्हाला फक्त वर्षातून किती सेकंद पळायचं आहे, काही सेकंद, दहा सेकंद, पंधरा सेकंद किंवा पाच मिनिटं एक स्पर्धा आहे तुमची आणि त्या पाच मिनिटाच्या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी किंवा आपला जो काही रेकॉर्ड आपण बनवलेला आहे ते कायम अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला वर्षभर मेहनत करावी लागते. आणि जर कोणताही ॲथलेटिक्स प्लेअर घ्या तुम्ही, कोणताही खेळाडू घ्या, काही करा, आपले रेकॉर्ड ठेवण्यासाठी किंवा जे स्पर्धेमध्ये त्यांना टिकून राहण्यासाठी या वर्षी जेवढी मेहनत करावी लागली त्याच्यापेक्षा डबल मेहनत किंवा त्याच्यापेक्षा जास्त मेहनत पुढच्या वर्षी स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला करावी लागतात आणि ही सत्य बाब आहे. मग आपले जे पोरं आहेत ते नेहमी म्हणत असतात, अरे मी चार वेळा पोलीस भरती दिली, मी पाच वेळा पोलीस भरती दिली, दोन वेळा पोलीस भरती दिली, मला काही यश येत नाही, दरवर्षी साला मी एक एक दोन दोन मार्काने राहून जातो, चार मार्काने राहून जातो, कधी ग्राउंडला मार्क कमी पडतात, कधी पेपरलाच क्वालिफाईड होत नाही, कधी पेपरला ग्राउंडला क्वालिफाईड होतो तर पेपरलाच क्वालिफाईड होत नाही. अशा अनेक ना अनेक घटना तुम्ही आज आपण सर्वजण बघतोय. मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये एक्झाम्पल दिलं होतं की आपल्या बीडच्या एका मुलीने वयाच्या एकविसाव्या वर्षी I P S अधिकारी झाल्या. म्हणजे विचार करा, वयाच्या एकविसाव्या वर्षी जर युपीएससी परीक्षा पास होऊन I P S अधिकारी होऊ शकतात पहिल्याच प्रयत्नामध्ये, तर विचार करा त्या मुलीने अगदी दहावी पासून अभ्यासाला स्टार्ट केला असेल ना, तेव्हाच तर ती पहिल्याच आयटम मध्ये I P S अधिकारी होऊ शकल्या. तसंच आपल्या पोलीस भरतीचा देखील आहे. पोलीस भरती निघेल तेव्हा मी तयारीला लागू असं जर तुमच्या डोक्यात विचार जर येत असेल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. आज एवढं सगळं बोलण्याचं कारण एक आहे, मी सुद्धा ग्राउंडवर बघतोय मुलं, जे मुलं डिसेंबरमध्ये, फेब्रुवारीमध्ये, मार्च पर्यंत जाहिरातीची वाट बघत होते की मार्चला जाहिरात पडणार, परंतु अचानकपणे एक परिपत्रक निघालं आणि एक न्यूज मध्ये न्यूज सुद्धा आली की पोलीस भरती जी आहे ती फिक्स आता सप्टेंबर पासून चालू होणार आहे. म्हणजेच आज मार्च संपत आलेल्या जवळपास एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे सहा महिने पोलीस भरती लांबली. मग सहा महिने पोलीस भरती लांबली, मग मुलांच्या डोक्यामध्ये विचार काय, बाबा अजून पोलीस भरतीला सहा महिने बाकी आहे, तोपर्यंत काय करायचं, तर तोपर्यंत रेस्ट करायचं. एक दिवस ग्राउंडला येणार, चार दिवस गायब, एक दिवस लायब्ररीला जाऊन बसणार, चार दिवस उठणारच नाही, अशा गोष्टी घडतायत. पण ह्याच्यामध्ये काय होतंय मित्रांनो, जे जस्ट बारावी पास झालेले विद्यार्थी आहेत किंवा जस्ट पोलीस भरतीला सुरुवात केली असेल, अठरा वर्षाचा, एकोणीस वर्षाचा पोरग किंवा मुलगी, ओके, अठरा किंवा एकोणीस वर्षाचा, नुकतीच अठरा वर्ष कंप्लीट झालं असेल आणि त्याने जर आता जरी सुरुवात केली तरी सहा महिन्यामध्ये तुम्हाला कसं पाठी टाकून जाईल हे तुम्हाला पण कळणार नाही. आणि सत्य सत्य गोष्ट आहे. सशासारखं एकदम उडी मारायची, मग अरे अजून आपला स्पर्धक लय पाठीमागे आहे म्हणून झाडाखाली जाऊन निवांत झोपायचं. तोपर्यंत कासवासारखा कासव हळूहळू हळूहळू प्रॅक्टिस करत, अभ्यास करत, प्रॅक्टिस करत त्याच्या पुढे निघून जातो, आपल्या टार्गेट पर्यंत पोहोचतो. आणि जेव्हा याला जाग येते तेव्हा कळते, अरे यार माझी चूक झाली, मी आराम नव्हतं करायला पाहिजे होतं, मी अभ्यासावरती फोकस करायला पाहिजे होतं, मी ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस करायला पाहिजे होती. स्वतःची चूक त्याला त्यावेळेस जाणवते. पण ती चूक न करता किंवा स्पर्धा जरी लांबली पण होणार तर हे आहे, फिक्स आहे, शंभर टक्के पोलीस भरती होणार ते फिक्स आहे. जरी लांब लांबली असेल, सहा महिने डिले झाली असेल, पण होणार तर हे शंभर टक्के आहे. मग तयारी का नाही करू शकत? करू शकता ना, करायला पाहिजे ना. बघा, हलक्यात कोणतीही गोष्ट करू नका. जर तुमचं स्वप्न आहे आणि जर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही झटत नसाल, तुम्ही मेहनत करत नसाल, तुम्ही ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत नसाल, तर असे स्वप्न सुद्धा बघू नये किंवा असे स्वप्न बघून सुद्धा तुमचा काही फायदा नाही. जर तुम्ही बघितलेलं स्वप्न आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकत नाही तर तुम्हाला तुम्हा तुम्ही बघितलेल्या स्वप्नाचा काही एक उपमा काडी मात्र उपयोग नाहीये. करायचं असेल तर आता मेहनत करा. जवानीमध्ये जर आता तुम्ही वय आहे, तरुणपणा आहे आणि या तरुणपणामध्ये जर तुम्ही फोकस करिअरकडे लक्ष दिलत ना तर आयुष्यभर सुखाने जगाल. आणि जर आता एन्जॉयच्या मागे लागणार तर आयुष्यभर रडत रडत जगणार. ही सत्य परिस्थिती आहे. गोष्ट समजून घ्या. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा, टार्गेट, फोकस, एका गोष्टीवरती स्वतःला नियंत्रण ठेवा आणि ते स्वप्न जे तुम्ही बघितले, फक्त रात्रीचं स्वप्न बघायचं आणि सकाळी विसरून जायचं असं करू नका. जे स्वप्न बघितले ते पूर्ण केल्याशिवाय शांतही बसू नका, त्यासाठीच मेहनत करत राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.